Kolhapur आतील मंगळवार पेठेतील महाराणी ताराबाई विद्यालयाच्या मैदानावर चारचाकी वाहनांचं मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर पार्किंग केलं जात आहे. त्यामुळं हे मैदान विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी उपलब्ध होत नसल्यामुळं नागरिकांमधून मोठ्या प्रमाणावर नाराजी व्यक्त होतीये. बेकायदेशीररित्या पार्किंग केलेली ही वाहनं काढण्याची तात्पुरती उपाययोजना महापालिकेकडून केली जाते, मात्र पुन्हा मागील पानावरून पुढे असा हा प्रकार सुरू आहे. मंगळवार पेठेत पूर्वाश्रमीच्या शाहू बँकेच्या पिछाडीला अतिशय मध्यवर्ती ठिकाणी Kolhapur महापालिकेचं महाराणी ताराबाई विद्यालय आहे. या शाळेला भव्य पटांगण लाभलंय, पण हे मैदान चारी बाजूनी बंदिस्त नाही. त्यामुळं चारचाकी वाहनधारक या मैदानावर आपली वाहनं बिनदिक्कतपणे पार्किंग करतात. या पार्किंगमुळे शाळेतील मुलांना खेळण्यासाठी मैदान उपलब्ध होत नाही. यासंबंधी महापालिकेच्या विभागीय कार्यालयाकडे नागरिकांनी तक्रार केल्यानंतर महापालिका कर्मचाऱ्यांकडून ही वाहनं हटवली जातात. मात्र त्यानंतर दुसऱ्या दिवसापासूनच पुन्हा बेकायदेशीर पार्किंगची समस्या मूळ पदावर येते. ही समस्या कायमस्वरूपी टाळण्यासाठी या मैदानाभोवती तटबंदी करावी, तसंच मुख्य प्रवेशद्वारावर महापालिकेनं रखवालदाराची नियुक्ती करावी अशी मागणी नागरिकांमधून पुढे आली आहे.
या ग्राउंडवर गेली कित्येक दिवस पार्किंगची समस्या असल्यामुळे भागातील लोक इथे गाड्या लावत होती, परंतु त्याच्याबरोबर बाहेरची लोक इथे गाड्या लावत आहेत आणि या गाड्या लावण्यामुळे, अति गाड्या लावण्यामुळे असं व्हायला लागलं की इथं रात्री दारूचा अड्डा बनलेला आहे. लोक व्यसनाधीन व्हायला लागल्यात, लहान मुलांना इथं खेळण्याची अडचण निर्माण व्हायला लागल्या, यामुळे शाळेतील मुलांनाही त्याची अडचण निर्माण व्हायला, परत भागातील लोकांना आतून त्रास व्हायला लागला आहे. तर या सर्वाकरता पहिला आम्ही स्थानिक लोकांनी आमच्या गाड्या इथून बाहेर काढल्या आणि आता आम्ही बाकी सर्वांना विनंती करतोय की इथं कुणी गाड्या लावू नयेत, जेणेकरून हे ग्राउंड मुलांसाठी चांगल्या पद्धतीने खेळण्यासाठी सुसज्ज उपलब्ध होईल.